Hey guys, good morning and welcome back to my new vlog. तर गाईज, मी काल संध्याकाळी आलेलो बीच्या फ्लाईटवर आणि आज आहे संडे आणि आत्ता वाजलेले आहे बघा 10:45 होत आलेले आहे आणि अजून काय आम्ही ब्रेकफास्ट केलेलं नाही आहे आणि आता करणार आहे, कारण आज संडे आहे, सो त्यामुळे उशिरानंच करणार आहे. आणि बघा इकडं आता काकू करत आहे ब्रेकफास्ट आणि आज काय काय आहे ते बघूया. हे बघा इकडं आता चपात्या करत आहे आणि चपात्याच होत आलेल्या आहे एक बघा. आणि आज बघूया काय काय आहे ते.
रसभाजी.
रसभाजी बघा, तुम्ही इकडं कलर बघू शकता कसा आला आहे तो, एकदम बेस्ट आला आहे. आता खाऊन घेऊया आणि मग तुम्हाला भेटतो. चला ते बघा आता आम्ही खायला घेतलेलं आहे मी आणि बघा घेतलेलं आहे बटर आहे बघा, अमूल बटर बरोबर. तर बघा इकडं पण आता बघ खायला येणार आहे, आत्ता गेला भितर. काय आता आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय ते वरती इकडं टेरेसवर. चला हे बघा इथून असं वरती जायचं आहे आणि ही सायकल दिसते ती तुम्हाला इकडं कोणतरी राहतात त्यांची आहे ही. अभि पण इकडं आलेला आहे आणि तुम्ही इकडून पाहू शकता वरून कसं व्ह्यू येतोय तो आणि सगळं तिस्क सगळं दिसत आहे. बघा तिकडून हा मेन रोड आहे, तिस्क टू इकडून फोंड्याला जातात असे या सगळ्या गाड्या. आणि आज तुम्ही बघू शकता किती मुसळधार पाऊस आहे तो. आणि दर रविवारी असाच पाऊस पडत असतो. मागच्या रविवारी पण असाच पाऊस पडत होता, तेव्हा आम्ही कुठे गेलेले?
कुठे नाही,
मागच्या आम्ही याला गेलेले,
आम्ही घरी जातोय साकोर्ड्याला.
हा साकोर्ड्याला. बघा किती मुसळधार पाऊस आहे आज. दुपारचे वाजलेले आहे 1:45 आणि आता मी काकू आणि अभिषेक आता आम्ही चाललोय ते खांडेपारला, कारण आज आहे तिकडे गुरुपौर्णिमा, म्हणून आता आम्ही निघतोय. आम्ही आता कारच घेऊन जाणार आहे. बघा आता येत आहे, सो चला जाऊया. आता आम्ही पोहोचलेलो आहे खांडेपारला आणि आता पहिले इकडे दर्शन करून घेऊया. श्री गुरुदेव दत्त.
तुम्ही आता इकडे पाहू शकता, इकडे हे सप्तकोटेश्वराचं मंदिर आहे आणि आज जरा पाणी कमी आहे, पण इकडे बघा देवळापर्यंत खालच्या ह्याच्यापर्यंत आहेच पाणी अजून. ते कमी होतच नाही आहे, वाटते कमी होतं. आणि मागच्या रविवारी मी तुम्हाला दाखवलेलं होतं की इतक्यापर्यंत होतं पाणी आणि आज हे बघा इकडं ह्या लेवलवर आहे पाणी. पण इकडं आता पूजा बी वगैरे काय करायला मिळत नाही, सो इथूनच गंधफूल घालतात वरून. आणि इकडून पहा, आज जरा पाऊस कमी असल्या कारणामुळे पाणी कमी आहे बघा इकडं. तर त्यानंतर आता मी चाललोय ते केशव मंदिरामध्ये. हे बघा इकडं हे केशव मंदिर आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता हे सगळं लाकडी काम आहे केलेलं, कोरीव काम केलेलं आहे आणि दिसायला एकदम मस्त दिसतंय सारखं. ते बघा आता इकडं महाप्रसाद मंडप आहे. आणि हे बघा इकडं आता लोक इकडं जेवायला बसलेले आहे. आणि इकडं दर गुरुवारी दुपारी आणि रात्रीच्या वेळेला इकडं महाप्रसाद असतो. आणि बघा आता आम्ही इकडं जेवायला बसलेलो आहे आणि आज आहे वरण भात, साखर भात आणि इकडं कोशिंबीर केलेली आहे. आणि बघा इकडं आता मंत्रा पण जेवायला लागलेली आहे, अद्वैत पण बसलेला आहे आणि अभि पण आहे बघा इकडं. सो आता आम्ही जेवून घेतो. तर काय आता जेवून झालेलं आहे आणि आता बघा मी परत निघालोय घरी जायला. आणि अभिषेक आणि काकू मग रात्री येणार आहे, रात्री पालखी बी असते तिकडं. सो गाईज, आता बघा आता इकडं मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. तर काय चला तर जाऊया आता. तर काय आता मगाशी मी पोचलेलो घरी आणि आता रात्रीचे वाजलेले आहे बघा 8:20. आणि आज दाखवतो तुम्हाला आमच्या घरी कोण आलंय ते.
हे बघा, इकडं माझी मोठी बहीण आलेली आहे. बघा, खूप दिवसांनी आलेली आहे.
हाय गाईज,
तिला जरा काम होतं, सो त्यामुळे ती इकडं येऊ शकली नाही. आणि हे बघा, इकडं आता आई बघा काय करत आहे, गरमागरम डिनर चालू आहे बघा.
डिनर चालू आहे.
आज स्पेशल डबू मिरच्या बघा तळत आहे इकडं आणि थोड्या बघा इकडं तळून पण झालेलं आहे. आणि आज भाजी कसली ती केली आहे ती बघूया. हे बघा, स्पेशल मिक्स भाजी केलेली आहे
स्पेशल मिक्स.
आणि तेरो
आणि तुम्ही पण या खायला.
आणि तेरो केलाय काय special seasonal food, special seasonal food तेरो.
आणि हा, हे बघा, स्पेशल हिच्यासाठी केलेलं आहे, हिच्यासाठी. हे बघा,
हे आहे अळूचा
हे बघा, हे
फतफतो.
तेरो.
तेरो तेरा.
तेरा तेरा.
तेरो म्हणतात आम्ही त्याला, गोवन गोवन तेरो म्हणतात
इकडे फतफतो म्हणतात.
तेरा.
आम्ही.
बघा, ही अशी पानं असतात. तुम्ही हे बघा, तुम्ही इकडे पाहू शकता.
पानं बी मिळाली त्याला, व्हिडिओला मिळाली पानं.
आणि याच्यापासून तेरं तयार करतात आणि ती तुम्हाला रेसिपी थोड्याच दिवसांनी मी सांगेन कशी करतात ती.
दुसऱ्या घेतात, दुसऱ्या घेतात.
आणि बघा, इकडे आता काय काय करत आहे. भाऊजी पण आलेला आहे. आणि हे बघा, आता मी इकडे खायला बसलेले आहे.
काय केलं
आणि मगाशी येताना मी बघा इकडे पाव आणलेले स्पेशल त्यांच्यासाठी येणार म्हणून.
स्पेशल तुमच्यासाठी.
आणि इकडे घेतले डबो मिरच्या भाजी आणि आता खाऊन घेऊया.
वाटणार तुम्हाला पाव आणि कसे खातो मग.
चला तर. तर काय, आता आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आता हे बघा, बहीण निघालेली आहे घरी जायला.
टाटा वैभव.
सो याला bye bye करूया.
Tata, bye bye, good night, see you.
Tata.
Bye bye, good night.
आता रक्षाबंधनाला भेटू Directly Rakshabandhan.
हो, directly.
Bye bye.
Bye bye. Guys, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.